नमस्कार, मी सुनील साळवी. आपण पाहत आहात SagarWave. मित्रांनो, मी आज चिपळूण नगरपालिकेच्या बहादूर शेख येथील स्वातंत्र्यवीर सावरकर मैदानामध्ये उपस्थित आहे आणि या ठिकाणी Vashishti milk and milk product private limited या सपना यादव, प्रशांत यादव यांच्या कंपनीतर्फे, या उद्योगातर्फे 5 जानेवारीपासून भव्य दिव्य कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानावर आयोजनाची तयारी कशी सुरू आहे, या कृषी महोत्सवाची तयारी कशी सुरू आहे, याची एक सफर मी तुम्हाला घडवणार आहे. त्याचं प्रवेशद्वार माझ्या पाठीमागे आहे. आपण पाहता एक वेगळ्या कल्पकतेतून हे प्रवेशद्वार आहे उभारण्यात येत आहे. अजून तयारी सुरू झालेली आहे आणि 5 तारखेपूर्वी संपूर्ण या मैदानाचा चेहरा, लुक बदलून जाणार आहे. तर आपण पाहतात हे प्रवेशद्वार अगदी भव्य दिव्य स्वरूपात उभारण्यात आलेलं आहे. एक ग्रामीण टच त्याला दिला गेलेला आहे. या मैदानातून, या प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी मोठे डोम दिसतील आणि वेगवेगळ्या पद्धतीची या ठिकाणी एक रचना, वेगवेगळ्या पद्धतीची घरं पाहायला मिळतील. ग्रामीण जीवन आपल्याला अनुभवता येईल. तर हे ग्रामीण जीवन कशा पद्धतीने असणार आहे, त्याची वैशिष्ट्य काय आहेत, ही संकल्पना काय आहे, याची एक सफर मी तुम्हाला घडवतो. तर चला पाहूया. कृषी महोत्सवाचा जो उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे तो याच मंचावर होणार आहे. इतर सांस्कृतिक कार्यक्रम, काही व्याख्यानं, मार्गदर्शन सत्र ही सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. आणि या ठिकाणी एक वॉटरप्रूफ डोम उभारण्यात आला आहे. आपण पाहू शकता भव्य दिव्य डोम आहे. काही हजार प्रेक्षक बसतील आणि कार्यक्रमाचा आनंद घेतील अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे प्रशांत यादव, त्यांना बसण्यासाठी एक त्यांचं ऑफिस, एक वैशिष्ट्यपूर्ण बांबूपासून तयार केलेलं आहे हे ऑफिस. आणि या ठिकाणी प्रशांत यादव सर्वांशी भेटीगाठी घेतील, बसतील आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन ठरवतील आणि पूर्ण सूत्र या ठिकाणी ते हलवतील. असं वैशिष्ट्यपूर्ण त्यांचं ऑफिस या ठिकाणी तयार केलं जात आहे. आपण पाहू शकता पूर्णपणे बांबूपासून हे ऑफिस तयार करण्यात येत आहे. कृषी महोत्सवात आल्यानंतर आपल्याला वेगवेगळी वैशिष्ट्य पाहायला मिळतील. जसं की आपण माझ्या पाठी पाहतात, ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने पारंपरिक घर असतं, एक विशिष्ट ठेवण असते घराची. दुमजली घर असतं, काही मापाच्या भिंती असतात, शेणाने सारवलेलं असतं, तुळशी वृंदावन असतं, घराभोवती कुंपण असतं. तर हे त्याच पद्धतीचं ग्रामीण भागातलं घर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेन की त्याने या घराची दृश्य दाखवावीत. अगदी आपण जर पाहत असाल तर शेणाने सारवलेलं आहे, मापाच्या भिंती आहेत, विशिष्ट पद्धतीची दरवाजे, चौकट, घराच्या चौकटी आहेत, घराशेजारी विहीर आहे, काही छोटी मोठी फळझाडं आहेत आणि ओसरी आहे, कौलारू घर आहे, दुमजली घर आहे.
या ठिकाणी पूर्णपणे आपण ज्या ग्रामीण भागात जातो, जशी घरं असतात तसं हे घराचं मॉडेल अगदी हुबेहूब घरच उभारण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एक तुम्हाला सुखद आनंद मिळू शकतो. तर ही एक संकल्पना मला असं वाटतं की सर्वांनाच आवडेल. ग्रामीण भागाचं दर्शन जवळून आपल्याला पाहता येणार आहे. शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं वाढलेली आहेत, पण ग्रामीण भागातलं जीवन अजूनही आहे तसंच आहे. आणि ग्रामीण भागात आपण आल्यानंतर आपल्याला जशी घरं दृष्टीस पडतात किंवा जी ठेवण असते ती ठेवण या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहत असाल तुळशी वृंदावन दिसतंय, हे सागाचं बेट दिसतंय, विशिष्ट पद्धतीचा हा दरवाजा ग्रामीण भागातल्या घरांना जसा असतो ते हुबेहूब त्याच पद्धतीची ही प्रतिकृती म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. प्रत्येक घराभोवती घराच्या बाहेर अंगणामध्ये बाकडं ठेवलेलं असतं, जे कोणी उन्हातान्हातनं येतात या ठिकाणी बसतात किंवा जुन्या लोकांना एक सवय असते, गावातले लोक येतात, गप्पा मारतात, चहा पाणी वगैरे हा कार्यक्रम होत असतो, तर बसण्यासाठी बाकडं सुद्धा ठेवलेलं आहे. तर ही संपूर्ण रचना ग्रामीण भागाच्या जीवनाशी एकरूप होणारी, ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवणारी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपण अजून काही दृश्य पाहणार आहोत. कृषी महोत्सवामध्ये वेगवेगळे 200 स्टॉल्स असणार आहेत. बचत गटांचे स्टॉल वेगळे असतील, कृषी अवजारांसाठीचे स्टॉल वेगळे असतील, बी बियाणांचे स्टॉल वेगळे असतील, फूड मॉलसाठी एक वेगळं दालन असणार आहे. तर या ठिकाणी एक वेगळं दालन असेल. प्रशांत यादव यांनी मगाशी माहिती देताना सांगितलं की खाऊ गल्ली किंवा फूड मॉल इथे या ठिकाणी असू शकतो. तर त्या दृष्टीने ही सगळी तयारी आपल्याला पाहायला मिळते. 5 तारखेला काही दिवस शिल्लक आहेत आणि तयारी जोर पकडलेली आहे. काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि काही टक्के काम हे झालेलं आहे. उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने सगळी यंत्रणा एकजुटीने खांद्याला खांदा लावून हातात हात घालून कामाला लागलेली आहे. गावागावात गेल्यानंतर आपल्याला शेतीवर लक्ष ठेवण्यासाठी मचाण उभारलेली पाहायला मिळतात. तर त्याच पद्धतीचं एक मचाण या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की अशा पद्धतीचं हे मचाण आहे आणि एक वेगळं काहीतरी या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी मचाणावर आलेलो आहे, पूर्ण नजारा दृष्टीस पडतोय. जसं की मचाणावर उभं राहिल्यानंतर शेती दृष्टीस पडते, त्याच पद्धतीने ही मचाण या ठिकाणी उभारण्यात आलंय. कृषी महोत्सवामध्ये वृक्षारोपणाची एक अभिनव संकल्पना या ठिकाणी साकार केली जाणार आहे. यादव दाम्पत्याच्या संकल्पनेतून या ठिकाणी वृक्षारोपणासाठी खड्डे खोदण्यात आलेले आहेत. या ठिकाणी वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे आणि त्यासाठी या ठिकाणी आपण पाहतोय की खड्डे खोदून ठेवलेले आहेत. गुरांचा गोठा आपण पाहणार आहोत की जो सध्याची संख्या सुद्धा कमी व्हायला लागलेली आहे गुरांच्या गोठ्यांची. तर हा अशा पद्धतीने गुरांचा गोठा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. जे कोणी कृषी महोत्सवाला भेट देतील त्यांनी आवर्जून गुरांचा गोठा कसा असतो हे पाहावं, कारण शहरी भागातल्या आजच्या मुलांना गोठा कसा असतो हे पाहता येत नसेल तर त्यांनी इथे यावं आणि गुरांचा गोठा पाहावं. गोठा म्हटलं की जनावरांना लागणारा चारा एकत्र केला जातो, तो हा चारा आहे. तर त्याची साठवणूक कशा पद्धतीने केलेली आहे ती आपण पाहू शकतो. गुरांचा चारा, बैलगाडी सुद्धा आपण पाहू शकतो. बैलगाडी सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. ज्यावेळी प्रदर्शन सुरू होईल त्यावेळी नक्कीच या ठिकाणी बैल जुंपलेले दिसतील. सध्या केवळ बैलगाडीच दिसते. एक आपण म्हणू शकतो की हक्काची ओसरी या ठिकाणी कशी असेल तर ती अशा पद्धतीने असू शकते. ग्रामीण भागामध्ये तुम्ही गेलात ही एक ओसरी असते, ती ओसरी आपण पाहताय पूर्णपणे ती उभारण्यात आलेली आहे, अगदी पक्क्या स्वरूपात उभारण्यात आलेली आहे. हे वैशिष्ट्यपूर्ण खांब, लाईटचे बोर्ड, बटणं आपण पाहू शकता, दरवाजे, डबल डोअरचे दरवाजे. आता असे दरवाजे पाहायला मिळत नाहीत किंवा अशा खिडक्या सुद्धा पाहायला मिळत नाहीत. तुम्ही गावांमध्ये, घराघरांमध्ये गेला, घरात गेला तर अशा पद्धतीच्या खिडक्या आजही पाहायला आपल्याला मिळतात. तर ऊन कितीही असलं तरी घरामध्ये तुम्हाला गारठा जाणवतो, थंडावा जाणवतो. हे एक वैशिष्ट्य आहे.